मी देवाण घेवाण बघत असताना पुढे आलो, परत मागं बघितलं, पुढे आलो, परत मागं बघितलं. मग मागच्या दसऱ्याला आम्ही होतो, आम्ही लहान होतो. लहान असताना स्वर्गीय मुंडे साहेबांसोबत, स्वर्गीय अण्णांसोबत त्यांच्या हाताच्या बोटाला धरून दसरा मेळावा भगवानगडावर जाऊन पाहायचो. हा दसरा मेळावा साहेब नेहमी सांगत की ही विचाराची देवाणघेवाण आहे. मी देवाणघेवाण बघत असताना पुढे आलो, परत मागं बघितलं, पुढे आलो, परत मागं बघितलं. मग मागच्या दसऱ्याला मी होतो, मागच्या दसऱ्याला मी होतो, त्यातले अनेक जण मागं दिसनात. म्हणलं कामून पुढे निवडणुका नाहीत असं त्यांना वाटतं. पण एक लक्षात घ्या, कुणी जर हा विचार घेऊन सबंध इथं आलेला प्रत्येक जाती पाती धर्मातला बाबांचा भक्त, स्वर्गीय मुंडे साहेबांचा अनुयायी, या सगळ्याला संपवायला कोण जर निघाला असेल तर त्याला कधी 10 जन्म सुद्धा संपवता येणार नाही. काही जण म्हणले स्वर्गीय मुंडे साहेबांचं आता सगळं संपलं. माझं आपल्याला एवढं सांगणं, अनेक जणांना हे ऐकायचंय, कारण मी बरेच दिवस झालं ताई बोललोच नाही. मैंने सोचा कि इस सफर में खामोश रहना ही ठीक है, न कुछ करते हुए बिना वजह गालियां खाइए. पण आज आपल्याला सांगतो, मी विद्यार्थी चळवळीपासून ज्या ज्या वेळेस ज्या ज्या जातीच्या आरक्षणाचा मुद्दा आला त्या त्या वेळेस त्या प्रत्येक जातीच्या आरक्षणासाठी भांडणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि हे तुमच्यापासलं लपलेलं नाही आहे, तुमच्यापासलं लपलेलं नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, की इथं आपण आलोत, बसलोत, मराठा समाजाला आरक्षण दिलंय, आम्हाला आनंद आहे, कारण त्या मराठा आरक्षणाच्या चळवळीत सुद्धा आम्ही होतो.
तर मंडळी, हे होते धनंजय मुंडे. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे कधी काळी एकमेकांचे शत्रू होते. पंकजा मुंडे यांचे वडील स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांनी दसरा मेळाव्याची परंपरा ही घालून दिलेली आहे. आता दसरा मेळाव्याची परंपरा काय, तर दसरा मेळाव्याची परंपरा अशी आहे की दसरा मेळावा हा पूर्वी भगवानगडावरती व्हायचा आणि या भगवानगडावरती लाखोंच्या संख्येने समाज हा एकवटायचा. पुढे चालून भगवानगडाचे महंत आणि धनंजय मुंडे यांचं किती सौख्य होतं ह्या बातम्या आपण सगळ्यांनी पाहिल्या आणि त्याच वेळेस पंकजा मुंडे यांच्या विरोधात धनंजय मुंडे होते. आता पुढे आल्यानंतर राजकीय समीकरणं बदलली. आता दोनही दोन वेगवेगळ्या पक्षांमध्ये होते, ते दोनही पक्ष आता युतीमध्ये आले आणि युतीमध्ये आल्यामुळे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचं जे काही राजकीय वैर होतं ते देखील संपलं. ते पुन्हा एकदा बहीण भाऊ म्हणून एकत्र आले आणि हे सगळं येत असताना जुन्या आठवणी या निश्चितच ताज्या होतात. आता जुन्या आठवणी कुठल्या, तर जुन्या आठवणी म्हणजे ज्या वेळेस धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडे यांची साथ सोडून विभक्त झाले होते त्यावेळेस त्यांना खंबीरपणे साथ देणारे एक व्यक्ती होते, ते होते वाल्मिक कराड. आता वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांच्या सोबत असल्यामुळे काही राजकीय मंडळींनी असे देखील आरोप केले की धनंजय मुंडे यांच्याकडे असलेलं पालकमंत्रीपद हे वाल्मिक कराडकडे भाड्यानं देऊन टाकण्यात आलेलं आहे. नामधारी फक्त धनंजय मुंडे आहेत, पण सगळा कारभार हा वाल्मिक कराड बघतात. मध्यंतरी स्वर्गीय संतोष देशमुख हत्याकांडामध्ये वाल्मिक कराडचं नाव आलं आणि आता सध्या तो जेलमध्ये आहे. आणि याच आशयाने मागच्या वर्षीचा दसरा मेळावा जर का आपण पाहिला तर त्या दसरा मेळाव्यामध्ये पंकजा मुंडे यांनी वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं होतं. ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पान देखील हलत नाही अशा शब्दांमध्ये त्यांनी उल्लेख केला होता. पण आताची परिस्थिती जर का पाहिली तर आता धनंजय मुंडे हे एकटे आहेत आणि आता मी कधी मागे वळून बघितलं कधी पुढे आलो अशा आशयाचं वक्तव्य त्यांनी केलं. आणि हे करत असताना त्यांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच्या संदर्भाने ह्या गोष्टी बोललेल्या आहेत का? किंवा जी मंडळी धनंजय मुंडे यांना सोडून गेली आहे किंवा जी मंडळी धनंजय मुंडे यांच्या सोबतच होती पण ती मंडळी आता विभक्तपणे लढले आणि जिंकले असे राष्ट्रवादीचे काही नेते आहेत का, जे की सध्याचे खासदार आहेत? स्पष्टपणे सांगायचं झालं तर बजरंग सोनवणे. त्याचं कारण असं आहे की बजरंग सोनवणे यांना लोकसभेला जे बळ धनंजय मुंडे यांनी दिलेलं होतं ते बळ सर्वश्रुत आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि तेच बजरंग सोनवणे आता विभक्त आहेत, ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत. आणि जे सोडून गेले, मागे वळून बघत असताना जे सोडून गेले हा शब्द त्यांनी कुणासाठी वापरला? हा शब्द त्यांनी वाल्मिक कराडसाठी वापरला की हा शब्द त्यांनी बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्यासाठी वापरला? कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express.